वयोवृद्ध महिलेची सोन्याची पोत खेचून नेणारे दोन आरोपी जेरबंद करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून एक लाख नव्वद हजार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे एका वयोवृद्ध महिलेला पत्ता विचारण्याच्या बहाण्यानं दोन अज्ञात इसमानने महिलेची सोन्याची पोत बळजबरीने खेचून चोरून नेल्याबाबत फिर्यादींनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता हा गुन्हा अतिसंवेदनशील आणि वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात असल्यानं ना गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत पोलिस आयुक्तांनी सूचना दिलेल्या होत्या त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकानं या गुन्ह्यातील दोन संशयित इसम हे उपनगर परिसरामध्ये पाडेकर गॅस एजन्सीजवळ येणार असल्याची माहिती मिळाली असून त्यानुसार सापळा रचून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना त्यांचं नावगाव विचारलं असता प्रथमेश नितीन उशीर वयवर्ष बावीस राहणार टाकळी रोड शांतीपार्क उपनगर तसेच नोएल डॅनियल म्हस्के वैवर्षे एकोणवीस राहणार ओंकार हाईट्स परिजातनगर विठ्ठल मंगल कार्यालयाजवळ जेल रोड नाशिक रोड असं नाव सांगितलंय तर या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता सर्वप्रथम त्यांनी उडवडीची उत्तरं दिली त्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सुमारे तीन ते चार दिवसांपूर्वी मोपेड मोटारसायकलवर एका वयोवृद्ध महिलेला नाशिक वकीलवाडी येथून पाठलाग करून ती महिला घरात जात असताना पत्ता विचारणाच्या बहाने तिच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र बळजबरीने हिसकावून ओढून पळून नेण्याबाबत हकीकत सांगून गुन्ह्याची कबुली दिली आहे त्यांनी सुधारचा गुन्हा शेअर मार्केटमधील फॉरेक्स आणि ट्रेंडिंगमध्ये तोडा झाल्यानं केला असल्यानं चौकशीमध्ये सांगितलेलं आहे त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यामध्ये वापरलेली मोपेड ॲक्सेस मोटरसायकल ऐंशी हजार रुपये किमती किंमत तसेच चोरलेल्या सोन्याच्या मंगळसूत्राची किंमत एक लाख दहा हजार रुपये किमतीचे दहा ग्रॅम वजनाचे सोन्याची लगड असा एकूण एक लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे तरी आरोपींना पुढील तपासासाठी जप्त मुद्देमालासह पंचवटी पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलेला आहे गंभीर पोलीस आयुक्त संदीपकर्णी कर्णिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण पोलीस उपायुक्त गुन्हे संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने केलेली आहे यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधु करकड पोलीस उपनिरीक्षक चेतन सांगळे पोलीस हवालदार प्रवीण प्रवीण भस्ते प्रशांत मरकड महेश साळुंके रमेश कोळी नाझीम खान पठाण विशाल काळे विशाल देवरे मिलिंद सिंग परदेशी उत्तम पवार धनंजय शिंदे पोलीस अवलदार अप्पा पानवळ नितीन जगताप विलास सारोस्कर अमोल कोष्टी मुक्तार शेख रामबर्डे अनुजा एल्वे पोलीस हवलदार सुकाम पवार तसेच समाधान पवार आणि तांत्रिक विश्लेषण विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जया पोलीस अवलदार सुशील देशमुख यांनी केले